नमस्कार स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ भक्तांनो हा मंत्र ऐकल्याने तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल जर तुम्ही खूप दिवसांपासून काही विशेष धन मिळण्याची अपेक्षा करत असाल आणि आजपर्यंत कोणतेही फळ मिळाले नसेल तर आता निश्चिंत रहा कारण हा मंत्र ऐकल्याने तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र अनेक वर्षाच्या तपश्चर्याचे फळ आहे या मंत्राच्या प्रभावाने तुमचे भाग्य खुलू शकते तुमचे घर धनसंपत्तीने भरले जाऊ शकते तुम्हाला फक्त या मंत्राचा जप विश्वासाने व श्रद्धेने ऐकावा लागेल असे केल्याने तुम्हाला नक्कीच फळ मिळेल तुम्ही या मंत्राचा जप पूर्ण भक्ती भावाने ऐकायला सुरुवात करा पण त्याआधी श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो अशी इच्छा तुमची असेल तर हा मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐकावा त्यासाठी तुम्ही एक काम करा हा मंत्र तुमच्या मोबाईल मध्ये लावून सोडून द्या तसेच व्हिडिओला लाइक करून चैनल ला सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे टाइप करा भक्तांनो तुम्हाला काही महत्वाच्या कामासाठी खूप जास्त पैशाची गरज असेल तर आणि तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांची खूप मनापासून पूजा व सेवा करत असाल पण त्यांच्याकडून तुम्हाला काहीच फळ मिळत नसेल तर अजिबात काळजी करू नका तुम्ही फक्त हा चमत्कारिक व रहस्यमयी मंत्र एकशे आठ वेळा ऐका आणि बघा काय चमत्कार घडतो तुम्हाला अचानक खूप मोठे धन मिळेल श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील तुमच्या घरामध्ये गरिबी कधीच येणार नाही घरातील तिजोरी पैशाने व संपत्तीने भरून राहील प्रिय भक्तांनो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या मंत्राचा लाखो भक्तांना खूप फायदा झाला आहे त्यांनी खूप धनसंपत्ती कमवली आहे हे तुम्हाला कोणीही सांगितले नसेल आणि तुम्ही खूप गरीब झाला असाल आणि तुम्हाला लगेच पैशाची गरज असेल तर हा मंत्र तुम्ही नक्की 108 वेळा ऐका हा मंत्र इतका मोठा चमत्कारी आहे की तुमच्या घरातील संपत्ती वाढतच राहील तुमची तिजोरी आणि घर पैशांनी नेहमी भरलेले राहील पैशांची कमतरता कधीच भासणार नाही आणि तुम्ही खूप श्रीमंत व्यक्ती व्हाल त्यामुळे भक्तांनो करोडपती होण्याची इच्छा असेल तर हा मंत्र तुम्ही नक्की एका ही चालून आलेली संधी तुम्ही सोडू नका प्रिय भक्तांनो या जगात श्री स्वामी समर्थ श्री दत्तगुरू महाराज हे एकमेव देव आहेत जे खूप लवकर प्रसन्न

मध्ये पैसा येतो आणि परत निघून जात असेल तर गरिबी तुमची साथ सोडत नसेल तर तुम्ही चिंता ग्रत असाल तर मंग तुम्ही तुम्ही खूप चिंताग्रस्त असाल मग आता अजिबात काळजी करू नका या व्हिडिओ मध्ये दिलेल्या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका या मंत्राच्या मदतीने आज तुमचे दारिद्र्य नष्ट होईल आणि श्री स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने अपार धनसंपत्ती प्राप्त होईल या चमत्कारिक मंत्राने खूप भक्तांना लाभ झाला आहे या मंत्राने आज त्यांचे आयुष्य बदलले आहे भक्तांनो मग आता उशीर करू नका तुम्हालाही तुमच्या जीवनात खूप श्रीमंत व्यक्ती बनायचे आहे ना आणि तुम्हाला तुमच्या गरिबीतून खूप काही मोठे करायचे असेल तर हा मंत्र तुमच्या फोनवर मध्येच अर्धा न सोडता संपूर्ण एकशे आठ वेळा आहे मग आम्ही तुम्हाला वचन देतो की या दिवसापासून तुम्ही हा मंत्र ऐकायला सुरुवात कराल त्या दिवसापासून तुमचे घर गुप्त धनाने भरून जाईल आणि तुमची प्रत्येक इच्छा क्षणार्धात पूर्ण होईल आज तुमच्या सोबत असा काही चमत्कार घडेल ज्याची तुम्ही अपेक्षा केली नसेल तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न इतक्या झटपट पूर्ण होईल या काही क्षणातच तुम्हाला या मंत्राची ताकद कळेल या मंत्राच्या शक्तीने अगणित फायदे आहेत जर तुम्हाला अमाप संपत्ती मिळवायची इच्छा असेल दैनंदिन जीवनात आणि नोकरीत वृद्धी करायची असेल जर तुम्हाला तुमच्या घरात आणि कुटुंबात सुख शांती हवी असेल आणि कोणतीही इच्छा अपूर्ण राहू नये से वाटत असेल तर आजच श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र ऐकायला सुरुवात करा आणि मग पहा तुमच्या आयुष्यात किती चमत्कार घडतात या मंत्राचा जप आयुष्यात कधीच व्यर्थ जात नाही गेला नाही आणि जाणारही नाही तुम्ही फक्त हा मंत्र मन लावून विश्वासाने व श्रद्धेने एकशे आठ वेळा श्रवण करा तसेच या व्हिडिओला लाईक करून कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि असे शक्तिशाली मंत्र अनुभवण्यासाठी आपल्या या आध्यात्मिक माहिती युट्यूब चॅनलला ला करा चला तर मंत्राला सुरुवात करू श्री स्वामी समर्थ मार्गदर्शन य स्वामी देहि श्रीस्वामी समर्थाय मार्गदर्शनं देहि and i'm य मार्गदर्शनं देहि श्रीस्वामी समर्थाय मार्गदर्शनं देहि स्वामी समर्थाय मार्गदर्शनं देहि स्त्री स्वामी समर्थाय मार्गदर्शनं य मार्गदर्शनं देहि श्री स्वामी समर्थाय मार्गदर्शनं देहि Gracias. Oh. and oh. <coughs> ¡Gracias, and i'm then...